दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक एक फेब्रुवारी रोजी मध्यरात्री Nashik पुणे महामार्गावरील हॉटेल साई स्वरूपजवळ थांबलेल्या मालट्रक क्रमांक पी बी शून्य पाच ए पी त्र्याऐंशी तेरामधून एकशे साठ लिटर डिझेलची चोरी करण्यात आली होती. याची किंमत तब्बल चौदा हजार सहाशे एकोणसत्तर रुपये इतकी आहे. या घटनेबाबत वावी police ठाण्यात गुन्हा क्रमांक चौवेचाळीस भारतीय दंड कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु ही चोरीची एकमेव घटना नव्हती, तर सिन्नर ते शिर्डी महामार्गावर अशा प्रकारच्या डिझेल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डिझेल चोरी करणारे गुन्हेगार शिर्डी सिन्नर रोडवर एका राखाडी रंगाच्या होंडा सिटी कारमधून येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळताच त्यानुसार पथकाने पाथरे फाटा परिसरात सापळा रचला. संशयास्पद होंडा सिटी कार क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए अठरा शेहेचाळीस थांबवण्यात आली आणि दोन संशयित आरोपी कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण घनसोली हल्ली श्रीरामनगर शिर्डी आणि किशोर भाऊसाहेब खरात वय एकोणावीस राहणार सावळी विहीर राहता जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेण्यात आले. या चौकशी दरम्यान त्यांनी त्यांच्या साथीदार अजय भोसले श्रीरामनगर यांच्यासोबत मिळून अनेक ठिकाणी ट्रकमधून डिझेल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून एकशे पंचावन्न लिटर डिझेल, एक होंडा सिटी कार आणि एकूण चार लाख चौदा हजार एकशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मुख्य आरोपी कृष्णा चव्हाण याच्यावर आधी डिझेल चोरीचे आणि अन्य गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यात कोपरखैरणे, शिवाजीनगर, अंबरनाथ ईस्ट आणि तुर्भे police ठाण्यांमध्ये चोरी व खुनाच्या प्रयत्नाचे गुन्हे समाविष्ट आहेत. ही यशस्वी कारवाई Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, police अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आणि प्रकाश कासार यांच्या पथकाने केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.